Khadya Jatraमध्ये आज मी घेऊन आलेले झणझणीत असं मटणाचा रस्सा. माझ्या पद्धतीने मी मटणाचा रस्सा कसा करते तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. इथे वजनावरती दीड किलो मटण घेतलेलं आहे. मटण घेताना मी ह्याच्यामध्ये कलेजी, टिल्ली असं काहीच नाही घेतले, चाप आणि थोडासा हाडाचा भाग असं मी इथे मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून भरून मी Kashmiri red chilli powder add केलेली आहे. हळद घातलेली आहे थोडीशी अर्धा टीस्पून आणि मीठ आपल्याला घालायचं चवीप्रमाणे. मीठ थोडंसं जास्तच लावा कारण आपण रशामध्ये नंतर मीठ नाही टाकणार आहोत. हे सगळं आपल्याला मटणाला चोळून चोळून लावायचं आहे आणि साधारण वीस मिनटं हवं असेल तर फ्रीजमध्ये किंवा बाहेर असंच झाकून ठेवायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे मटणाचा जो रस्सा आहे हा अप्रतिम येतो आणि मटणाच्या आतपर्यंत ही जी टेस्ट आहे ती मुरते. त्याच्यामुळे नक्की या पद्धतीने मॅरिनेशन करा. या रेसिपीमध्ये मी जो लाल मिरची पावडर यूज केली आहे ही काश्मीरी मिरची पावडर यूज केलेली आहे आणि तिखट लाल मिरची पावडर यूज केलेली आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला असलेला लाल मिरची पावडर असेल तर जे प्रमाण मी गरम मसाल्याचं दिलेलं आहे त्यातलं प्रमाण थोडंसं कमी करा. इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला खूप जास्त कांदे नको आहे कारण कांद्यामुळे रश्श्याची चव जी आहे गोडसर येते. त्याच्यामुळे दोनच मोठे कांदे इथे यूज केलेत मी दीड किलो मटणासाठी. कांदा उभा कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे चार टेबलस्पून धने, दोन मोठे तमालपत्र आहे, दोन इंच इतकं मी घेतलेला आहे दालचिनी, एक टेबलस्पून काळी मिरी घेतलेला आहे, एक घेतलेली आहे मसाला वेलची, एक चक्री फूल घेतलेला आहे, पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यावर घेतलेल्या आहेत पाच वेलदोडे म्हणजे वेलची पाच घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जावित्री आहे, जावित्रीचं फूल येतं असं हाताने चुरून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला वाटताना व्यवस्थित ते वाटून निघेल. एक मोठा टेबलस्पून घेतलेला बडीशेप, दोन टेबलस्पून घेतलेला आहे तीळ आणि खसखस घेतलेला आहे एक टेबलस्पून. खसखस हे ऑलरेडी मी भाजून घरी ठेवते त्याच्यामुळे वेगळं घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर दीड वाटी घेतलेलं आहे सुकं खोबरं. माझ्याकडे हे रेडीमेड सुकं खोबरं आहे, त्याच्यावरची काळी पाट काढलेली आहे. एक टेबलस्पून तेलामध्ये सुरुवातीला कांदा आपल्याला खमंग परतून घ्यायचा आहे. मी जेव्हा हे सगळं परतण्याचं काम करते गॅसची फ्लेम ही कायम मी मंद आचेवरती ठेवते. कांदा हलकासा आपल्याला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे सगळे गरम मसाले आपण आत्ता बघितलेले आहेत ते सगळे गरम मसाले आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर तुम्ही फास्ट ठेवलं तर कांदा जळण्याचे चान्सेस आहेत आणि गरम मसाल्याचा जो उकरपणा असतो तो खूप जास्त स्ट्रॉंग होतो. त्याच्यामुळे सगळे मसाले जेव्हा तुम्ही परतणार गॅसची फ्लेम ही मंद आचेवरतीच ठेवा. तमालपत्र हाताने थोडंसं तोडून घेतलेलं आहे जेणेकरून ते कुरकुरीत होईल.
हे सगळं गरम मसाला भाजून झाल्यानंतर आपण खोबरं, मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरंसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, पण सुकं खोबऱ्यामुळे मटणाची जी चव आहे अप्रतिम येते. मी परत एकदा सांगते, जर तुमच्याकडे लाल मिरची पावडर ही गरम मसाला सकट असेल, खूप जणांच्या घरी वर्षभराचा लाल मिरची पावडर केला जातो, तर यातले गरम मसाले थोडे कमी वापरा. शेवटला एक टेबलस्पून खसखस टाकलेली आहे. खसखस ऑलरेडी भाजलेली होती. आता हे आपल्याला सगळं थंड करून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी आता खोबरं भाजून घेत आहे. इथे दीड वाटी खोबरं मी घेतलं होतं. माझ्याकडे रेडीमेड खोबरं होतं, त्याच्यामुळे मी छोटी एक मोठ वाटी भरून इतकं खोबरं इथे यूज केलेलं आहे. साधारणपणे दीड छोटी जी करवंटी असते सुकी, तेवढं इथे आपल्याला खोबरं यूज करायचं आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळं थंड करायचं आहे आणि मगच मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सुद्धा टाकणार आहेत. इथे मोठी एक लसणाची गड्डी असते, ती मी पूर्ण घेतली होती. साधारणतः वीस ते पंचवीस लहान लसूण आहेत. सात ते आठ लहान एकदम हिरव्या मिरच्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करा. आलं घेतलेलं आहे साधारण तीन ते चार इंच इतकं. मटणामध्ये आलं जास्त हवं आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीरसुद्धा यूज करणार आहे. सुरुवातीला कांदा आणि गरम मसाला हे आपण मिक्सरला ग्राइंड करूया आणि मग त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि पाणी हे टाकून मिक्सरला व्यवस्थित ग्राइंड करायचं आहे. आपण हा जो मसाला मिक्सरला वाटत आहे हा एकदम फाईन ग्राइंड होणं खूप जास्त गरजेचं आहे. लागेल तसं पाणी घाला आणि मिक्सरला हे ग्राइंड करून घ्या. खूप जास्त पाणी नका घालू, नाहीतर मसाला जेव्हा परततो ना तेव्हा तो शिजायला खूप वेळ लागतो. बघा, एकदम फाईन अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता जाडबुडाच्या कढईमध्ये साधारणपणे सात टेबलस्पून इतकं मी तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. जेव्हा आपण नॉनव्हेज खातो ना, मस्त असे वरती जर तरी आली ना तर दिसायला खूप अप्रतिम दिसतं आणि चवीला तर अफलातून लागतं. सुरुवातीला आपण हे जे मटण मॅरिनेट केलं होतं हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. हे परतत असताना गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली होती. फास्ट आचेवरती आपल्याला मटण साधारणपणे दहा मिनटं परतून घ्यायचं आहे. असं परतल्यामुळे मटण पटकन शिजतं आणि त्याचे जे ज्यूस आहेत ना ते आतपर्यंत मुरतात. खूप जणं कुकरमध्ये मटण आधी शिजवून घेतात, खूप जणं डायरेक्टच कुकरमध्ये मटण करतात. पण जर या पद्धतीने तुम्ही मटण केलं.
तर मटण हे अप्रतिम होतं. मी बाहेरच मटण शिजवते. साधारणपणे दीड तास लागला मटण शिजण्यासाठी, पण मटण हे अफलातून झालं. सेकंडली, मटण हे ताजं असणं पण खूप जास्त गरजेचं आहे. बघा, दहा मिनटं मटण मी परतून घेतलं. तुम्ही जर नीट बघाल तर मटणाचा कलर हा बदललेला आहे. जेव्हा फ्रेश असतं तर लाल रंग असतो. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकूया आणि हे सुद्धा फास्ट गॅसवरती मी परतून घेतलं होतं. आता हे परतून घेतल्यानंतर लगेच पाणी नका टाकू, थोडंसं झाकून एक पाच मिनटं ठेवा आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये उकळतं पाणी घातलं होतं. आता तुम्हाला ग्रेव्ही किती जास्त हवी आहे, कमी हवी आहे त्याच्यावरती पाणी घाला. साधारणपणे अर्धा लिटर इतकं पाणी मी घातलं होतं, कारण या मटणापासून सहा लोकं जेवले होते. त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये खूप जास्त पातळ रस्सा नव्हता केलेला, अंगभर रस्सा, कारण ह्याच्यावर खाण्यासाठी आम्ही वडे केले होते, त्याच्यामुळे खूप जास्त रस्सा नाही केलेला आहे. बघा आता ह्याचा रंग कसा दिसतोय आणि जेव्हा हे मटण शिजेल तेव्हा त्याचा रंग चेंज होईल. मटण शिजायला आपण जेव्हा ठेवणार आहोत ना, त्याच्यावरती अशी एक ताट ठेवायची आहे आणि ताटावरती पाणी ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अजून ॲडिशनल दोन टेबलस्पून इतकं तिखट लाल मिरची पावडर ॲड केली होती. माझ्याकडे बेडगी मिरची पावडर आहे. मॅरिनेशन करताना मी आधी काश्मीरी मिरची पावडर घातली होती दोन टेबलस्पून आणि आत्ता तिखटाची मिरची दोन टेबलस्पून ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या फॅमिली किती तिखट खातं त्याप्रमाणे ॲड करा. इथे मी ही जी मिरची आहे ही तिखट मिरची आहे, दोन टेबलस्पून ॲड केले. मिक्स व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि स्लो गॅसवरती मटण पूर्णपणे मी दीड तास शिजवलं होतं. आता मटण पण इथे जास्त क्वांटिटीमध्ये आहे, दीड किलो आहे. हे पातेलं पण खूप मोठं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये लहान दिसतंय पण हे भरपूर मोठं पातेलं आहे. आपल्याला मंद आचेवरती शिजवायचं आहे. कुकरमध्ये जर केलं ना तर चार ते पाच शिट्ट्यांमध्ये पटकन शिजतं मटण, पण मला स्वतःला हे असं मंद आचेवरती शिजवलेलं मटण जास्त आवडतं. मी तर मटण खातच नाही म्हणून मी मटणामध्ये बटाटे घातलेले आहेत, पण माझ्या घरी या पद्धतीने केलेलं मटण खूप जास्त आवडतं. आता मी ह्याच्यामध्ये बटाटे पण ॲड केले होते, तर तीन मोठे बटाटे घेतले होते आणि ते उभे चिरून मी ह्याच्यामध्ये ॲड केले होते. बटाटे ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असेल तर बटाटे नक्की घाला. बटाट्याने मटणाच्या रश्श्याचा जो टेस्ट आहे ना ही अप्रतिम होते. या ठिकाणी बटाटे मी माझ्यासाठी टाकले होते, कारण मटण मी खात नाही. तुम्ही जसं बघताय जसं जसं मटण शिजेल तसं तसं हा जो रस्स्याचा कलर आहे हा चेंज होत जाईल. परत झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. मटण पूर्णपणे शिजण्यासाठी मला साधारणपणे एक तास वीस मिनटं लागली होती. त्याच्यावरती मी कसुरी मेथी घातली एक टेबलस्पून. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, पण आमच्या घरी कसुरी मेथी आवडते, अफलातून लागते, नक्की टाका. आणि आत्ता ह्याच्यावरती मटणावरती बघा कशी मस्त तरी आलेली आहे. भरपूर कोथिंबीर टाकून सर्व करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब.